यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. नमस्कार, मी प्राची शिंदे. विषय मांडते लाडकी बहिण योजना. काय चाललंय या देशात हे तर कोणालाच कळत नाहीये, पण ज्या महाराष्ट्राला आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य म्हणून ओळखलं जात होतं, त्याच महाराष्ट्रातून गोष्ट पुढे आली आहे बदलापूरच्या रेप केसची. किती वर्षाच्या असतील त्या मुली? 3-4 वर्षांच्या मुली फक्त. त्यांना माहितीही नसेल त्यांचं एज काय झालंय त्यांच्यासोबत. अत्याचार होत आहेत मुलींवर. ज्या महाराष्ट्राची शान होते आमचे राजे, तोच महाराष्ट्र आज रेप केसेससाठी ओळखला जातो. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. देशातलं तर सोडूनच द्या, परवाच गोष्ट ऐकलेली, कलकत्त्यात रेस्टरूममध्ये असलेल्या डॉक्टरांचा रेप झाला, तो इतका भयानक. आज गरज वाटते या भारताला ती म्हणजे खऱ्या स्वातंत्र्याची, मुलींच्या स्वातंत्र्याची. ज्या भारतात पदराला हात घालण्याची शिक्षा होती महाभारत, ज्या भारतात स्त्रीच्या अपहरणाची शिक्षा होती रामायण, त्याच भारतात आज असे अत्याचार चालले. खरंच किती लाजिरवाणी गोष्ट आहे. म्हणजे सोशल मीडियावरती त्या दिवशी एक गोष्ट ऐकली होती, ब्राझीलमधली कोणती तरी एक स्त्री होती, तिच्या नवऱ्याला घेऊन ती येत होती भारतात भ्रमण करण्यासाठी. नवऱ्याला सांगत होती भारताचे कौतुक, कौतुकाने नवराही भारावून गेला. असा आहे का भारत? मलाही पाहायचंय. जोडपं आलं ते भारतात, एक दिवस राहिलं, दुसऱ्या दिवशी कळाला मुलीचा रेप झाला. काय विचार असेल त्या तिच्या नवऱ्याचा, तिचा विचार काय असेल? तरी ती मुलगी शेवटी काय बोलली माहिती आहे? मुलगी बोलली, जर त्या देशातला एक माणूस वाईट निघाला म्हणून सर्वांना तरी वाईट ठरवता येत नाही. मुलगीच चांगली म्हणायची होती, देशाचा मान राखला तिने. तरीही आपण असं दाखवणार आहोत का आपल्या भारताला? मुद्दा इथे उठतोय की खरंच हा भारत आहे का?
म्हणजे ज्या भारतात स्त्रियांच्या समोर हात जोडण्याची पद्धत होती, त्याच भारतात आज तिच्याकडे प्रत्येक वेळी वाईट नजरेनं पाहिलं जाते. म्हणजे या देशात खरं तर समाज जो आहे ना तो खूप बदललेला आहे. त्यामुळे आपली जी हिस्ट्री आहे ती या जगासमोर ठेवण्याची वेळ आली आहे, आपल्या देशातल्या युवकांसमोर ठेवण्याची वेळ आली आहे. आजचा युवक काय करतोय? सोशल मीडियावरती टाईम वेस्ट. मी प्रेम करतोय, प्रेमाची भाषा, प्रेमाची व्याख्या तरी माहिती आहे का? निघालेत प्रेम करायला. तर मेन मुद्द्याकडे वळते, लाडकी बहिण योजना. खरंच गरज आहे का या लाडक्या बहिणीला या लाडक्या बहीण योजनेची? का तिला गरज आहे स्वतःवरती डिपेंड राहण्याची? तर कोणीतरी म्हटलं होतं, आत्ताच्या काळातली द्रौपदी, तू जर कृष्णाची जर आस लावली तर तो नाही वाचवायला येणार, आता तुला स्वतःच दुर्गाचं रूप घ्यावं लागणार. वाटतंय खरंच होतंय हे, कारण आताचा जो बदलता काळ आहे त्याच्याकडे बघून स्त्रियांची सेफ्टी जी आहे ती वाढेल असे काही वाटत नाही. त्यामुळे सेल्फ डिफेन्स व्हावंच लागेल. धर्माचे रक्षण करण्यासाठी तो प्रत्येक युगात येणार होता. आतापर्यंत महाभारत घडलेलंच नाही. आम्ही प्रत्येक वेळी आवाज उठवतोय मुलींच्या चारित्र्यावर. मुलगी कशी राहिली, भर रात्री अपरात्री फिरण्याची तिला काय गरज पडली, घरातून बाहेर का गेली, कसे कपडे घातले होते, कशी चालत होती, कशी वागत होती, मित्र बनवण्याची काय गरज, मुलांना बोलण्याची काय गरज. खरी गरज आहे ती या माणसांची विचार बदलण्याची. ही माणसं जसा विचार करतायत ना, खरं तर हा देश कधीच पुढे जाऊ शकणार नाही. या भारतात लाडकी बहिण योजना कधीच चालणार नाही, कारण पैशाने भलं तर होतंय, फक्त आबरू विकावी लागते. तर भारत हा असा देश आहे ज्याच्या कणाकणात स्त्रीचा मान हा परिपूर्णपणे भरलेला आहे. म्हणण्यासाठीच राहिले फक्त हे, ग्रंथामध्ये लिहिण्यापुरतंच उरलेलं आहे हे. हे सिद्ध होताना दिसते.
विनंती आहे माझ्या सर्वांशी, जे जे लोक माझा हा व्हिडिओ ज्यांच्याजवळ आला आहे, तर खरंच एकदा विचार करा, तिच्या जागी स्वतःला ठेवून विचार करा, खरंच आपली बहीण सेफ आहे का? स्वतःची बहीण म्हणजे बहीण आणि दुसऱ्यांची बहीण माल. विचार ही किती घाणेरडा आहे ना, पण प्रत्येक माणसं असाच विचार करते. तिनेच चुकीचे कपडे घातले असतील. 36 तासही ऑन ड्युटी असून फक्त थोड्या वेळांसाठी रेस्टसाठी गेली आणि रेप केस समोर आली. काय वेदना झाल्या असतील तिला. तिच्या चष्म्याचे काच ही डोळ्यात घुसून तिची हत्या केली गेली. गँग रेपला साधा रेप सांगून ज्या केस मिटवतायत ना, त्याच्या मागे खूप मोठे हात आहेत. पण आपल्याला त्यांच्याशी काही घेणं देणं नाही. आपलं घेणं देणं आहे फक्त आपल्या परिवारासोबत. उद्या जर त्याच बहिणी.